जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आता वाजले 3. तर मी दुकानातून ब्लॉग सुरू करतोय दुपारी. तर बघा, आता लाईट गेलेली आहे, पंखा बंद आहे, तर बसलो आहे. तर बघा, बाहेर ऊन कसं दिसत आहे. अजून गाड्या पूर्ण असं जास्त आणि बकास वाटतो जास्त वातावरण उन्हामुळं. तर गरम तर खूप व्हायला लागलं आहे. लाईट नाही गेली, लाईट गेली ना पूर्ण. तर मित्रांनो, चला, थोडंसं गरम खूप व्हायला आहे, तर बाहेर थांबू. तर मग लाईट आल्यावर बसू. मग थोडंसं लाईट नसल्यामुळं ना लईच त्रास होतो मग. तर बघा, थोडेसे काम पण राहिले, लाईट नसल्यामुळं बघा काम पण राहिले, असंच काम कर. तर बघा कसं आहे वातावरण, उन्हामुळं जास्त ट्रॉफिक नाही आहे. तर इकडे बघा गाडी आले. आपल्या दुकानच्या वरती हॉस्पिटल होता, ते शिफ्ट व्हायला लागले दुसरीकडे. तर सामान घेऊन चाललेत. तर मित्रांनो बघा, दूध घेऊन आलो घरी. तर चला, काय करते सगळेजण बघू. हे बघा, सगळ्यांची मैफिल रंगलेली आहे. हे बघा, विलास काय करतोय, विलास सोबत बघा, ABCD खेळायला बघा. हे बघा कसं बसलंय. अरे अथर्व, तू टाकते, तू नको म्हणजे टाकतो. तर सोनाली बघा काय करायला, सोनाली चार्जिंग लावते मोबाईल. चला, हे घ्या दूध. नाही, ते द्यायचं बॉक्स रिकामा. हे बघा, हे बघा, पलटी कसं मारतोय. पलटी मार. कर ना, कर. हे बघा, पलटी मार. हो, सरळ झाला बघा परत.
हे घे, हे घे. हे असं लाव. हा, तिथं लाव, लाव. हा, हा, लाव. लाव बाबा, येतं, येतं लाव.
हे बघा कसं लावतो तो, बरोबर सगळं बरोबर लावतो बघा.
हे,
आता बघा, डब्ल्यू कसं लावतो तो बरोबर.
इथं, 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 इथं. हा.
तुला सांगू नको, तू फक्त ते लावतो बघा, लावतो बघू. तर बघा मित्रांनो, कसं बघतोय अथर्व, कसं बघतोय अथर्व. हाय कर, हाय. ए अथर्व.
हाय कर मामा. हाय.
हाय हाय केला, हाय केला बघा. तू हाय कर.
ए, म्हणजे इकडे.
तर बघा, सोनाली चहा करते आता मस्तपैकी. आता ताजं दूध आणलंय. तर हे बघा मित्रांनो, गरमागरम चहा आलाय तयार होऊन.
तर या मित्रांनो चहा घ्यायला. तर चला मित्रांनो, चहा घेतलो, आता जातो दुकानी. तर 9:30 वाजते मला यायला परत. चला मग. तर मित्रांनो बघा, आता आलो घरी. आता वाजले रात्रीचे 9:45. तर आलो, फ्रेश झालो आहे आणि बस पण लावलो बघा. तर चला आता जेवण करू मस्तपैकी. आता बघा विलासजवळ बसले सगळे जेवायला. आता मी, सोनाली, आई बसतो जेवायला सगळेजण. कारण मी हळू बोलतो आहे, कारण माझी भाचे लोक दोघे आता झोपलेत. हे बघा मित्रांनो, सोनाली जेवायला वाढती मला आता. तिकडे आई बसली बघा समोर. तर आज बघा स्पेशल काय केले, पुरी भाजी, माझा आवडीचा पदार्थ. म्हणजे तसं आपल्याला सगळंच आवडतं जेवण, तर पुरी तर अजून जास्त आवडते. मला आता पुरी भाजी बघून एक गाणं आठवलं मित्रांनो, गुलाबी साडी आणि काय काय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. तर या मित्रांनो पुरी भाजी खायला सगळेजण. तर आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.